नमस्कार मित्रांनो, बातमी कोरेगावमधून आहे. कोरेगाव बाजारपेठ टेक मारुती येथे मारुती मंदिरा पाठीमागेच अक्षरशः रस्त्यावरतीच कचरा कुंडी बनलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कचरा फेकला जातो आणि नगर पंचायतीचे सुद्धा याकडे दुर्लक्ष होत आहे. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. या ठिकाणच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया अत्यंत अशा खराब येत आहेत. जर नगरपंचायतीने या कचऱ्याची व्यवस्था नाही लावली तर या ठिकाणचे नागरिक स्वतः ऋषिकेश सूर्यवंशी म्हणून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, ते नगरपंचायतीमध्येच कचरा फेकणार आहेत. मित्रांनो, पाहूयात ऋषिकेश सूर्यवंशी काय म्हणतायत ते.
सूर्यवंशी या आमच्या घराच्या पाठीमागे मारुती मंदिराच्या पाठीमागे घाण आहे आणि त्यामुळे मी आत्ता महिनाभर आजार होतो, डेंग्यू झाला होता मला त्या घाणीमुळे. आणि इथून पुढे जर तिथं कचरा झाला तर मी नगरपंचायतमध्ये कचरा आणून टाकीन, तो मला अजिबात त्रास नाही पाहिजे. जर झाला इथून पुढे मला त्रास तर तो कचरा मी स्वतः येऊन तिथं नगरपंचायतमध्ये टाकणार आहे.